स्वस्त, मस्त, जबरदस्त गुरुकृपा वॉटर हिटर. आता सकाळ सकाळी गरम पाण्याची चिंता कशाला? गुरुकृपा वॉटर हिटर आहे ना तुमच्या सोबतीला. गुरुकृपा वॉटर हिटर, तेही फक्त आणि फक्त एक हजार दोनशे नव्याण्णव रुपये मध्ये. भारतातल्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध. वैशिष्ट्ये: आता गरम पाण्यासाठी वाट बघत बसण्याची गरज नाही. आठ ते दहा सेकंदात पाणी गरम होतं. एका युनिटमध्ये पासष्ट ते सत्तर लिटर पाणी गरम होतं. सुरक्षेच्या दृष्टीनं I S I प्रमाणित थर्मोस्टेट सुरक्षेच्या दृष्टीनं I S I प्रमाणित थर्मोस्टेट व एलिमेंट कॉईल, शंभर टक्के शॉक प्रूफ, गंज प्रूफ. सुरक्षेसाठी ऑटोकट सिस्टम. कोणत्याही प्रकारच्या पाण्यासाठी उपयुक्त, उदाहरणार्थ नळाचं, विहिरीचं किंवा बोरचं पाणी. बारा महिन्यांच्या पूर्ण वॉरंटी सहित व त्यानंतरही अल्प दरात सर्व्हिस. संपूर्ण भारतामध्ये कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध. आताच ऑर्डर करण्यासाठी कॉल करा किंवा खाली दिलेल्या लिंकला टच करा. मोबाईल क्रमांक सत्याहत्तर शहाण्णव अठ्ठ्याण्णव बहात्तर शहात्तर. सहकार्य करा. हा मेसेज जास्तीत जास्त मित्र परिवार व पाहुणे मंडळींना नक्की शेअर करा.